जय भीम मित्रांनो. हो का, रेडी व्हायलो होतो आम्ही पुण्याला जाण्यासाठी. ताईच्या घरात उद्योपन आहे. या टिल्या सरक के टिल्या सरक मायला. हम्म मी रेडी व्हायलो, मला दिसायचं तर आपणच यायला पुढे. इथं मोबाईल लावून घेतो. बघ मिष्ट, ही आमची मिष्टू, ही पण रेडी होऊन बसली डायपर वगैरे घालून. ही आमची आजी पण लुगडं घालून तयार झाली. आता मी पण रेडी होतो मस्तपैकी. निघायचं आता नटून घाटून, बघायचं कामच नाही. हे पप्पा इकडे बॅगा भरायला तर हे आता शर्ट, हे व्हाईट शर्ट घालायचं प्रवासामध्ये. बघू कसं दिसतंय तर. पप्पा माझं काय करायला की आई भांडे काढून हे करायली. बघा माझा टी शर्ट, वा सलमान खान. मायला कसली फिटिंग भारी झाली. याला म्हणतात बॉडी. ऊ ये डोला, ये हे हे दुसरा डोला, ये सलमान खान सारखी बॉडी. अरे वा. तर ह्याच्यावरून आपण घालायचे जॅकेट. अरे कसलं दिसायला जॅकेट, काय हिरोला फिकं पाडतो बघा. हाय का बरोबर आहे आपली? हा बघा जॅकेट कसले डॅशिंग दिसते. हे मिस्ट्रीला घेऊन मी दोघ जण तयार झालोत, हाय का नाही? हा बाप्पा. हम्म हे आमचा भाऊ होते तिकडे तयार. तर निघतो मस्त पैकी. क्यूट स्माईल माझ्या बच्चाची. मिष्टू, अ मिष्टू, अरे लढाले मग मिष्टू. चला जा इकडे बघ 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 माय. जायचंय आता आपल्याला पुण्याला जायचंय. एवढ्या वयात तुला पुण्याला न्यायलो मी. हे आपल्या बॅग आहे, सगळं भरलेलं आहेत. ओ आळस आला माझ्या लेकराला. ओ आता आलो असतो आम्ही ट्रॅव्हल्स मध्ये. टिल्याला बसवलं वरी, बॅगी टाकल्या वरी. हे पप्पा म्हणले टिल्याला मोबाईल लावून दे. टिल्या बसलाय का जाग्यावर? या टिल्याचा लय लाड व्हायला बाबा. घ्या त्याला लावून दिला मोबाईल. ते बसते आता शांत. आणि ही आता दुसरी इकडं आमची गँग इकडं. मग आजी, आई, हे आमचं मिष्टू. बाबा बाबा कुठं चालला आपण? किती छान बसलंय. ही आमची बायको तिकडे बसली खिडकीला.
बाप्पा, काय झाले की काय नाही की. इकडं माझी बहीण हम्म कशी हसती बापा, खिडकीला बसल्या दोघी. हे मिष्ट मग आले. हे आता ट्रॉस मध्ये झोपलोत आम्ही. मग आजी, माझी बायको आणि मी. माझी बहीण आहे ती पाया तिकडे पायाकडे बसली. बघा, ती खिडकीला बसली आहे. तिला झोप म्हणलं तर झोप ना गेली. मी तोपर्यंत झोपलोय, नंतर त्याला सोडतो. हे घोबड बसले माझ्याजवळ. हे कशी बघत बघा. लय फुगीरे जन्मली ती.